येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे धुलिवंदनाच्या दिवशी पारंपरिक पद्धतीत खेळला जाणारा डसन डुकरी या खेळात ग्रामस्थांनी मग्न होऊन आनंद घेतलाय. पिंपळगाव लेप येथील मारुती मंदिराच्या प्रांगणात धुलिवंदनानिमित्ताने शुक्रवार चौदा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता डसन डुकरीचा खेळ खेळण्यात आला. ही परंपरा या गावात कित्येक वर्षापासून सुरू आहे. डसनची वेशभूषा बबनराव पोटे यांनी केली होती, तर डुकराची वेशभूषा चांगदेव दौंडे यांनी केली. काळे कपडे परिधान करून तोंडाला काळं फासून दैत्यांचा मुखवटा तोंडावर लावला होता. डसन डुकरी यांनी होळीतून प्रथमतः राख सुपड्यामध्ये भरून ग्रामस्थांच्या अंगावर फेकून पैसे जमा केले. होळीनिमित्ताने आनंदमय क्षण म्हणून गावातून सनई संबळाच्या तालावर नाचत बागडत ही मिरवणूक काढण्यात आली. होळी उत्सव साजरा करण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून हा खेळ साजरा केला. डसन डुकरी हा नर मादीचा अवतार आहे असे ज्येष्ठ नागरिक सांगतात. होळी सणाचा आनंद घेण्यासाठी धुलिवंदन म्हणून पिंपळगाव लेप येथे डसन डुकरीचा खेळ खेळण्यात येत असतो. हे पाहण्यासाठी गावातील असंख्य ग्रामस्थ उपस्थित असतात. लोप पावत चाललेल्या पारंपरिक लोककला तसेच खेळांमधील हा अतिशय खेळीमेळीचा मानला जाणारा डसन डुकरीचा खेळ पिंपळगाव ग्रामस्थांनी आजही कायम ठेवत चौदा मार्च रोजी सायंकाळी धुलिवंदनाच्या दिवशी गावात हा खेळ घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.